नमस्कार, आपण अत्यंत महत्त्वपूर्ण 50 मराठी सुविचार पाहणार आहोत. चला तर मग पाहूया. नेहमी खरे बोलावे. पुस्तकांनी मनाचा विकास साधतो. गर्वाचे घर नेहमीच खाली असते. आपण जे पेरतो तेच उगवते. ज्ञान तेथे मान. आळस हा माणसाचा शत्रू आहे. परिवर्तन हे काळाचे लक्षण आहे. प्रयत्न हाच परमेश्वर. अज्ञान हा अधोगतीचा पाया आहे. सहनशीलतेने क्रोधाला जिंकता येते. चरित्र हाच खरा इतिहास असतो. मन वाईट विचारांनी मलिन होते. विचारवंत होण्यापेक्षा आचारवंत व्हा. हसा खेळा पण शिस्त पाळा. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हा. सरावाने कुशलता प्राप्त होते. खोटे बोलणे ही भित्रेपणाची खूण आहे. शिकेल तो टिकेल. सत्याने मिळते तेच टिकते. ग्रंथ हे सर्वोत्तम गुरु आहे. मुक्या प्राण्यांवर सदैव प्रेम करा. उत्साह हा माणसाचा मित्र आहे. कष्ट ही यशाची पहिली पायरी आहे. आईसारखे दुसरे दैवत नाही. सत्य हे सत्तेपेक्षा श्रेष्ठ असते.
अनुभव हा महान शिक्षक आहे. विद्या विनयेन शोभते. आधी विचार करा, मग कृती करा. उद्योगी माणूस कधीही निर्धन नसतो. सुख हे पैशात नसून ते संतुष्टात आहे. नम्रता हा ज्ञानाचा आरंभ आहे. सत्य कोणत्याही कसोटीला घाबरत नाही. एकाग्रतेने कोणतीही गोष्ट साध्य करता येते. आत्मविश्वास माणसाचा महान मित्र आहे. गरज ही शोधाची जननी आहे. गरजेच्या वेळी उपयोगी पडतो तोच खरा मित्र. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. निघून गेलेला क्षण परत कधीच आणता येत नाही. सदाचार हा माणसाचा सर्वात सुंदर अलंकार आहे. जीवन हे सुख व दुःख यांचा संगम आहे. ध्येयामागे धावताना लोकनिंदेकडे लक्ष देऊ नका. जो कर्तव्याला जागतो तोच कौतुकास पात्र होतो. मनाची श्रीमंती ही कुठल्याही श्रीमंतीपेक्षा मोठी असते. नाव ठेवणे सोपे असते, नाव कमवणे अवघड असते. एक खोटे लपवण्यासाठी अनेकदा खोटे बोलावे लागते. गोड बोलण्याचे सोंग करणारा माणूस कधीही हितचिंतक नसतो. शरीर पाण्यामुळे, मन सत्यामुळे आणि आत्मा ज्ञानामुळे पवित्र राहतो. क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे 100 क्षण वाचतात.
आपल्यामुळे दुसऱ्याला दुःख होईल असे कधीही वागू नका. संयम हे शौर्याचे लक्षण आहे.